मंडळी नमस्कार. सध्या उन्हाची तीव्रता वाढत चालली आहे आणि वाढत्या उन्हामध्ये त्या ठिकाणी कलिंगड असेल, खरबूज असेल या पिकांना चांगली मागणी त्या ठिकाणी व्हायला लागली आणि कलिंगड शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अच्छे दिन आले असं म्हटलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही, कारण बाजारामध्ये कलिंगडला त्या ठिकाणी चांगले दर त्या ठिकाणी मिळत आहे. मी आज माढा तालुक्यातील चिंचगाव या गावामध्ये आणि गावामध्ये पाटील नावाचे एक शेतकरी, त्यांनी आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी कलिंगडचा प्लॉट फुलवला आहे. कलर सीड्स कंपनीचं मेलोडी नावाचं एक वाण आहे, ते वाण त्या ठिकाणी 1.25 एकरामध्ये त्या ठिकाणी फुलवले. पीक पाहणी दरम्यान त्या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी भेट दिली या प्लॉटला. प्रत्येक शेतकरी त्या ठिकाणी समाधानी झाला, कारण एवढं हायेस्ट उत्पादन या परिसरामध्ये कलिंगडचं कधी निघालं नव्हतं. पाटील साहेबांना मार्गदर्शन करणारे कलर सीड्स कंपनीचे काही अधिकारी, या अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं. कलिंगड शेतीमध्ये काय आव्हान असतात आणि कलिंगड शेतीला त्या ठिकाणी दर मिळवण्यासाठी कधी त्याची लागवड करावी लागते, जमीन कशी लागते, ही सगळी माहिती कलिंगड उत्पादक असलेले हायेस्ट उत्पादन घेतलेले पाटील साहेब यांच्याकडनं जाणून घेत होतो आणि त्यांना मार्गदर्शन करणारे कंपनीचे अधिकारी आहेत. नेमकं शेतकऱ्यांनी काय तयारी करून कलिंगड लावायला पाहिजे आणि मार्केटमध्ये त्याला चांगला दर मिळवायचा असेल तर काय तयारी, कशी मेहनत करावी लागते, ही सगळी माहिती यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
माझा हा प्लॉट 1 एकर 8 गुंठ्याचा आहे आणि मी 5 जानेवारीला प्लॉटची लागण केलेली आहे.
बर बर लागवडी अगोदर मशागत.
मेलोडी कंपनीचं बी वापरलेलं आहे, आपलं कलश सीड कंपनीचं मेलोडी हा वाणाचं बी वापरलेला आहे.
बर
बी म्हणजे मी रोप आणलेले आहेत.
बर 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 लागवडी अगोदर मशागत काय केली होती?
लागवडी अगोदर मी सुरुवातीला ताग केला होता आणि तो ताग मी गाडला.
बर
त्याच्यानंतर आम्ही बेसळला कोंबडी खत, त्यानंतर सुपर ग्रीन म्हणून एक सेंद्रिय कर्ब वाढवणारा घटक जे आहे ते आम्ही जवळजवळ 6 बॅग वापरल्या आणि कॉम्बॅट कंपनीचं मायक्रोबुस्ट म्हणजे मायक्रोन्यूट्रन, त्याच्याबरोबर आम्ही 15-15 लोक 10-26 वापरतात, पण आम्ही एक थोडासा वेगळा प्रयोग करू म्हणलं, कारण 10-26वर जास्त लोकांची मर्जी राहते, त्यापेक्षा आम्ही 15-15 पण घेतलं.
बर
15-15चा रिझल्ट चांगला आला आम्हाला. सिलिकॉन वापरलं, त्याच्याबरोबर ह्युमिक वापरलं. अशा प्रकारे आम्ही बेड भरून घेतले आणि बेड भरून घेतल्यानंतर आम्ही मल्चिंग केलं. मल्चिंग केल्यानंतर एक दिवस आम्ही फुल पाणी सोडलं, कारण कोंबडी खतामुळं बऱ्यापैकी हिट बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते आणि ती रोपं त्यावेळेस कोमेजून जाण्याची शक्यता असते.
बरोबर. हां.
त्याच्यामुळं आम्ही एक दिवस फुल पाणी सोडून त्या बाष्पीभवन आतमधल्या हवेचं केलं की जेणेकरून ते हवा रोपासाठी थंड राहावी. अशा प्रकारे आम्ही लागण केली आणि सुरुवातीचं ड्रिंचिंग आम्ही 19-19 आणि ह्युमिकचं केलं, जे ह्युमिकिंग प्लस नावाने 98 म्हणून कॉम्बॅट कंपनीचं येतं. कॉम्बॅट ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेडचं टोटली वॉटर सोल्युबल वापरून हा प्लॉट आणलेला आहे आम्ही. अशा प्रकारे रोपांची लागवड आम्ही झिगझॅग पद्धतीनं केलेली आहे.
रोपांची लागवड कशी केली मग तुम्ही? झिगझॅग पद्धत केली? किती बाय किती वर?
<clears throat> साधारण ते एक 8 इंचावरती 9 इंचावरती लागण केलेली आहे.
बेडचं अंतर कसं होतं, रुंदी कसं होती?
बेडचं अंतर आमचं कमी ठेवलं आम्ही, बाकीचे लोक जरा अंतर जास्त ठेवतात, 4.5 फूट, 4 फूट, 5 फूट, परंतु आम्ही 3.5 फूट अंतर ठेवलं आणि 3.5 फूट अंतर हे सुद्धा सफिशियंट होतं. परंतु नंतर फवारताना जरा थोडेसे येल पायाखाली येण्याची शक्यता राहते, पण चांगली लागवड आहे ही पद्धत सुद्धा. 3.5 फुटाची पद्धत चांगली आहे आणि झिगझॅग पद्धत पण चांगली आहे की जेणेकरून सगळं रान तुमचं जाकाळून जाईल आणि पूर्ण फळ हे पाल्याच्या खाली राहील, त्याला सनबर्न होणार नाही.
रोपं सगळी उगवली का?
रोपं टोटली सगळी उगवली होती. 2 वळी आमच्या जरा थोड्याशा फेल गेल्या होत्या, परंतु आम्ही पुनर्लागवड केली त्याची आणि त्या पण ह्याच्याबरोबर आल्या.
बरं.
सगळी फळं आता एकसारख्या साईजची आहेत, कुठंही मागं पुढं झालेलं नाही.
1.25 एकरला किती रोपं लागली सगळे 1.25 एकरला?
आम्ही आता खरं तर ही लागवड आता 1.5 एकर ते 1.75 एकरामध्ये 8,000 रोपाची व्हायला पाहिजे, परंतु ते आम्ही 1 एकर 8 गुंठामध्ये 8,000 रोपं बसवलीत.
बरं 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 बरं. रोपं उगवल्यानंतर मग ड्रिचिंग वगैरे काय केलं तुम्ही?
ड्रिंचिंगला आम्ही 19-19 आणि ह्युमिक हे दोन्ही वापरलं सुरुवातीला, त्याच्यानंतर कॉपर, त्याच्यानंतर 13-40-13.
बरं. रोगराई कुठली जाणवली तुम्हाला याच्यावर फवारण्या वगैरे?
आता आम्ही सुरुवातीला रोपं आणल्यानंतर त्रिकालचा एक हात मारलेला होता आणि रोपं लावल्यानंतर एकदा त्रिकाल मारलं होतं.
बरं.
नंतर आम्ही ह्युमिक कॉम्बॅट कंपनीचं बायो 333 हे थ्रिप्ससाठी आणि माव्यासाठी जे प्रभावीपणे कार्य करतं त्याच्या आम्ही 2 फवारणी घेतल्या. त्याच्यामुळं आमच्याकडे पांढऱ्या माशीचा उपद्रव झाला नाही किंवा थ्रिप्स आले नाहीत.
बरं. मध्ये तुम्ही सापळे पण लावले काही काही पिवळ्या कलरचे, हिरव्या कलरचे.
हो, कारण ते बारीक बारीक किडी इकडून उडून तिकडून उडून बसतात ना आणि फळाला चाटली जाते, त्याच्यामुळं आम्ही चिकट सापळे पण लावले आणि कप पण लावले की ज्या ग्लासमध्ये आपण गोळी टाकल्यानंतर त्याच्याकडे ती डंक मारणारी माशी आकर्षित होऊन त्याच्यामध्ये येऊन अडकावी आणि मरून जावी म्हणून आम्ही ते पण वापर केला. अशा दोन्ही प्रकारे सापळ्याचा वापर केला.
सगळं फळ काही तयार झालं मग सगळं?
आमचा आता बघा 5 जानेवारीची लागवड आहे आणि 2 महिन्यामध्ये आपलं पूर्ण फळ तयार झालेलं आहे.
साईज पण चांगली धरली आहे साधारण.
हो, माझ्या हातातलं फळ बघतायच आपण की साधारण हे 5 किलोच्या आसपास फळ भरतंय, कारण मी ॲक्च्युली वजन केलेलं नाही, पण हातात वजन जाणवतंय की 5 किलोच्या आसपास फळ असेल.
बरं. किती टक्के माल एवढा साईजचा आहे?
ह्या साईजचा माल आमचा जवळजवळ 70% आहे.
बरं.
70% माल ह्या साईजचा मिळेल, 15% माल ह्याच्यापेक्षा कमी साईजचा मिळेल, 2.5 ते 3 किलोचा, आणि 10% माल फक्त आमचा एकदम लहान साईजचा मिळेल.
हां. कलर सीड्स कंपनीचं नवीन वाण आहे मेलोडी नावाचं. काय तुम्ही आता इथं कलिंगड शेती कधीपासून करताय?
मी आता आमच्या मळ्यामध्ये पहिल्यांदाच कलिंगड लागवड केलेली आहे,
बरं. पहिलेच नवीनच वाण तुम्ही घेतलं, कसं विश्वास ठेवला तुम्ही?
नवीनच वाण लावलं ते पण, कारण आता आमच्याकडे व्यापारी वर्ग आहे, आमचा बालाजी उबाळे आहे, विलास उबाळे आहे, समाधान कदम आहेत, हे पण आम्हाला रेफर करतात की कुठलं वाण चांगलं आहे, मार्केटला कुठलं चालतं, मार्केटला काय गरज आहे, त्या पद्धतीनं आम्ही विचार करून कलश सीडची निवड केली.
त्याच्यामध्ये आम्ही मेलोडी वाण वापरला.
बरं, काय रिझल्ट आता तुम्हाला प्रत्यक्ष फळ हातामध्ये?
आता प्रत्यक्षात प्लॉटवरती पण आपण बघतोयच, मगाशी पण प्लॉटवरती मी फळं दाखवलीत, माझ्या हातात पण फळ आहे. आपण याच्यावरूनच ओळखू शकता की फळाची क्वालिटी, साईज कशी आलेली आहे. आणि आमचा खर्च पण म्हणावा असा इतका जास्त झालेला नाही, एकदम व्यवस्थित खर्च झालेला आहे आमचा.
जे शेतकरी कलिंगड शेती करतात ते प्लॉट बघायला आले असतील, म्हणजे साईज बघून किंवा प्लॉट बघून काय त्यांच्या प्रतिक्रिया जाणवल्या?
आता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी सांगितलं की हा प्लॉट तुम्ही आणलेला आहे तो एकदम सेटिंगला पण चांगला झालेला आहे आणि फळाची साईज पण एकदम चांगली झालेली आहे. 3 नंबर फळ आपल्याकडे एकदम 10%, मी जसं पहिल्यापासून म्हणतोय की 3 नंबर फळ आपलं 10% निघेल, 2 नंबर फळ आपलं 15 ते 20% निघेल आणि 70% फळ आपलं 1 नंबर क्वालिटीमध्ये निघेल.
समाधानी आहात का तुम्ही?
हो, एकदम समाधान आहे, कारण सध्या दर पण चांगले आहेत, 12च्या पुढं रेट मिळतोय, त्याच्यामुळं मी समाधानी आहे.
टोटल किती उत्पन्न निघेल सगळं?
साधारण आता मला एवढी आयडिया नाही, मी पहिल्यांदाच कलिंगड प्लॉट केलेला आहे, परंतु व्यापारी 2-3 येऊन बघून गेले, त्यांनी सांगितलं की मला 30 टन फळ निघेल, 30 टन 30 टन फळ निघेल.
बरं बरं, 20 टन. 30 टन.
30 टनामध्ये माझा 1 नंबर 22 ते 25 टन माल निघेल आणि उर्वरित माल माझा 2 नंबर आणि 3 नंबरमध्ये निघेल.
बरं,
पैसे देऊन जाईल.
सर 12 जरी धरला आपण, 12 त्रिक 36, 3,60,000 झाले.
12 त्रिक 36, 3,60,000 1 एकर 8.
त्यातला खर्च किती झाला तुमचा?
आमचा खर्च टोटल आता ड्रीप सहित म्हणचाल तर 78,000 रुपये खर्च झालेला आहे.
फक्त म्हणजे 1 लाखाच्या आतच खर्च आला आहे.
हां,
मग एवढे कमी दिवसात एवढं चांगलं उत्पन्न याच्या अगोदर कुठल्या पिकात मिळायचं का तुम्हाला?
नाही नाही, एवढं कमी दिवसामध्ये एवढ्या कमी खर्चामध्ये पहिल्यांदाच हा प्रयोग करून मला बऱ्यापैकी चांगलं उत्पादन मिळालेलं आहे.
तुमचं हे कलर सीड्स कंपनीचं नवीन वाण मेलोडी आले बाजारामध्ये, आता यांनी लावलं, रिझल्ट चांगला आला, काय वैशिष्ट्य अजून या प्लॉट वाणात?
कलर सीड्स ही कंपनी प्रामुख्यानं काम करते शेतकऱ्यांना जे येणाऱ्या अडचणी असतात मुख्यतः की रोगराई, किडी, ह्याच्यावरती शेतकऱ्यांचं जास्त खर्च होतो. उत्पन्न कॉस्ट ऑफ कल्टिवेशनमध्ये त्याच्यामध्ये जास्त खर्च होतो आणि येणार उत्पन्न कमी होतं. त्यामुळं आमचा रिसर्च कलर सीड्सचा असा राहतो की येणारं उत्पन्न जास्त आलं पाहिजे आणि रोगराई आणि रोगकिडीच्या फवारणीवरती खर्च कमी आला पाहिजे. तर त्या पद्धतीची ही मेलोडी नावाची जी व्हरायटी आहे तर ही आज पूर्ण देशामध्ये एक नंबरनं विकली जाणारी व्हरायटी आहे, जी की व्यापाऱ्यांनाही परवडणारी व्हरायटी आणि शेतकऱ्यांनाही परवडणारी. शेतकऱ्यांना अशा पद्धतीत परवडते की ह्याच्यामध्ये निघणारा जो माल आहे तो सरसकट एक नंबरचा माल हा 90% माल निघतो. त्यामुळे शेतकऱ्यांना जो दर भेटतो तो एक नंबरचा दर जास्त असतो आणि 2 नंबरच्या फळांची किंमत त्या रेटच्या निम्म्याने असते. तर त्या इनडायरेक्ट त्यांचा फायदा राहतो की 90% मालाला एक नंबरचा दर भेटतो. आणि व्यापाऱ्यांचं काय राहतं की त्यांना एका प्लॉटमध्ये आल्यानंतर कमीत कमी त्यांना जास्त ग्रेडिंग करायची गरज पडत नाही. म्हणजे 90% माल जर त्यांना एका जागी भरलं तर त्यांची गाडीचं लोड एका शेतामध्ये होतं. तर आणि ह्या व्हरायटीचं मेलोडीचं वैशिष्ट्य मुख्य म्हणजे काय आहे की हा माल तोडणीपासून 25 ते 30 दिवसापर्यंत हा आपला माल जातो. म्हणजे व्यापारी इथून पुण्याला भरला, पुण्यावरून दिल्लीला गेला, दिल्लीवरून पुढे पंजाबला गेला, तर असं पूर्ण 10-20 दिवस जरी ते ट्रान्सपोर्टमध्ये राहिला तरी पण त्या मालामध्ये टिकून राहण्याची टिकाऊ क्षमता जास्त आहे आणि फळांचं स्वीटनेस चांगलं आहे.
ते टिकून राहतो माल, टिकाऊ क्षमता चांगली.
14 TSS गोडी आहे त्या त्या म्हणजे आता ही जी सीझन बघितलं तर हा थंडीमधून आलेला प्लॉट आहे, तरी आत्ता जरी कट केला तर बरेचसे शेतकरी कलिंगड खाल्ले इथं, तर ह्याच्यामध्ये TSS आणि गोडीचं प्रमाण चांगलं आहे आणि छोट्यातलं छोटं 1.5 किलो जरी फळ आपण काढलं तरी पण त्याच्यामध्ये लाल गर निघतो, त्यामुळं व्यापाऱ्यांचा ह्या मेलोडी व्हरायटी परचेस करण्याकडे कल जास्त आहे असं.
तुमची कंपनी शेतकऱ्यांना बियाणं देते, रोपं देते. तुम्ही शेवटपर्यंत आता मगाशी चर्चा करताना आपण लागलो, तुम्ही व्यापारी पण सांगतात कधी कधी शेतकऱ्याला.
सर, <clears throat> आमची कंपनीत आम्ही बियाणं एकदम नंबर 1 क्वालिटीचे देतो, पण शेतकऱ्याला असं मदत सोडत नाहीत आम्ही. शेतकऱ्याला स्टार्टिंग टू एंडपासून म्हणजे लागवडीपासून खत मार्गदर्शन असेल, पाणी देण्याचं व्यवस्थापन असेल, फवारणीचं व्यवस्थापन असेल किंवा त्यानंतरसुद्धा व्यापारीसुद्धा आम्ही त्यांना त्या ठिकाणी प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करतो. बा तुम्ही व्यापारी त्यांना दिला, रेट काय चालू आहे त्या हिशोबाने त्यांना व्यापारी दिला तर ते सुद्धा आम्ही सर्व्हिस म्हणजे शेतकऱ्याबरोबर आम्ही म्हणजे नुसतं बियाणं देऊन हे नाही थांबत नाही, तर आम्ही शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून त्यांना त्या ठिकाणी म्हणजे लावण्यापासून तर हार्वेस्टिंगपर्यंत पूर्ण सहकार्य करण्याची आमची भावना त्या ठिकाणी असते.
थांबत नाही. हां,
म्हणूनच आज महाराष्ट्रामध्ये कलश कंपनी नंबर 1ला आहे.
कलिंगड शेतीला अडचण काय भासते हो, म्हणजे विशेष पाणी याला जास्त लागतं का?
सर कसं माहिती आहे का, कलिंगड शेत नाही सर, कलिंगडची रिक्वायरमेंट 10 दिवसापर्यंत अजिबात पाणी द्यायचं नाही.
बरं बरं, हां,
फक्त जे काय आळवणे असतील त्या ठिकाणी त्या आळवण्या देणं गरजेचं आहे. पाच आळवणे असतात, 10 दिवसात ते दिले तर रोपांची चांगली ग्रोथ व्हायला पाहिजे. कलिंगड ह्या पिकाला मुळी ही सोटमुळ नसते, पूर्ण बेडमध्ये मुळी पुळत असते. आणि जर समजा मुळीला जर जास्त पाणी दिलं तर ती मुळी सुप्त अवस्थेमध्ये जाते आणि मग ती कोणतंही कार्य करत नाही. मग त्यामुळे प्लॉटला रोग येतात, विल्टिंग होण्याचं प्रमाण वाढतं किंवा पांढरी माशी येण्याचं प्रमाण वाढतं. म्हणून पाणी कसं पाहिजे कलिंगडला, असं चढतं पाहिजे. म्हणजे आज जर तुम्ही 5 मिनटं दिलं तर उद्या त्याला 6 मिनटं द्या, त्याच्यानंतर तुम्ही असं वाढवत चला, जसं जसं फळ सेटिंग होईल तसं तसं हळू शेवटच्या टप्प्यापर्यंत फक्त 1 तास कलिंगडला पाणी हार्वेस्ट होईपर्यंत एवढंच पाहिजे, बाकी जास्त पाणी नको.
जमीन कशी लागते?
जमीन कशी असू द्या, जर उत्तम निचरा जमीन असेल तर एकदम चांगलं, आणि काळी जमीन असेल तर पाण्याचं मॅनेजमेंट तुमचं कमी पाहिजे. म्हणजे साधारणतः तुम्हाला सांगतो, म्हणजे आपलं जर ग्रामीण भाषेमध्ये सांगायचं जर झालं, जर आपण बेडमध्ये हात घातला, जर आपण बेडमध्ये हात घालून जर चिखल जर लागला आपल्या हाताला तर समजायचं खूप पाणी झालं. पाणी आणि तो जर बेडमधलं असं माती बगर बगर झाली तर समजायचं की पाण्याचं मॅनेजमेंट एकदम व्यवस्थित आहे. अशा पद्धतीने हे त्या ठिकाणी पाण्याचं लागवड एनी टाईम करा सर.
लागवड कालावधी कोणता चांगला आहे?
तुम्ही रब्बीमध्ये करा, खरीपमध्ये करा, उन्हाळ्यात तर ऑलरेडी करतोच आपण, पण तिन्ही हंगामात ही लागवड तुम्हाला करता येऊ शकते.
तिन्ही हंगामामध्ये चालणारं वाण आहे का हे?
हो, हा वाहन म्हणजे कलश सीड्सने कलिंगड या पिकामध्ये एक क्रांती केलं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण की आपण ह्या आधी जर कलिंगडाची लागवड करायचो तर नदीकाठच्या जमिनीमध्ये, वालुकामय जमिनीमध्ये आणि फक्त उन्हाळ्या सीझनमध्ये करायचो. पण आज आपण उदाहरण बघतोय, तांदळवाडी भागामध्ये जर एक शेतकऱ्याचं उदाहरण आहे ज्यांनी की पावसाळ्यामध्ये प्लॉट केला होता आणि 51 दिवसामध्ये 51 लाख रुपये म्हणजे त्यांची न्यूज पण आपण बघितलेली. तर अशा पद्धतीनं म्हणजे आपल्या भागातील शेतकऱ्यांना आपण तिन्ही हंगामामध्ये मेलोडी हे वाहन आल्यापासून लागवड करू शकतो आपण.
तुमचा जो तालुका आहे सगळा ऊस पट्टा आहे, कारखाने बी भरपूर आहे आणि ऊस पण भरपूर होतो.
बरोबर आहे, बरोबर.
आता ही शॉर्ट टर्म पिकं तुम्ही आता घ्यायला लागला, घेताना सुरुवातीला धाडस झालं का तुम्हाला? आजूबाजूला सगळा ऊस बागायत सगळं.
नाही नाही, <clears throat> माझी मानसिकता ऊस सोडून कुठलंही पीक घेण्याची नव्हती, कारण आमच्या घरून कुणीही शेतामध्ये काय काम करत नाही आणि कलिंगडसारख्या पिकाला थोडंसं नाजूकपणा म्हणू आपण त्याला, कष्ट म्हणण्यापेक्षा नाजूकपणा म्हणू, की जेणेकरून सकाळी लवकर फवारणं, संध्याकाळी लवकर उशिरा फवारणं, उन्हामध्ये जास्त त्याला फवारायची गरज न पडू नये, अशा पद्धतीनं मॅनेजमेंट करावं लागतं.
हां, कष्ट करावं लागतं.
परंतु आता माझ्याकडे मॅनपॉवर घरातली कमी असल्यामुळं माझा सुरुवातीला कल नव्हता, म्हणून मी माझ्या जोडीला दोघा जणाला घेतलं आणि मग मी कलिंगड लागवड केली.
मग फळ पण भरपूर लागलंय. एका रोपाला किती फळ लागलं असेल साधारण?
एका रोपाला 2 फळं म्हणजे पकडलं जातं. एका झाडाचं वजन आम्ही सरासरी जरी आपण एकरी 6,000 झाडं लावतो, 6,000 झाडाला जर 2 किलोचं एक फळ पकडलं तर 4 किलो एका झाडाचं वजन होतं.
बरोबर.
जर सायंचौक 24 म्हणजे एकरी 24 टन कमीत कमी ॲव्हरेज जर 2 किलोचं फळ पकडून जरी काढलं तरी आपण घेऊ शकतो. म्हणजे अशा पद्धतीची व्हरायटी आणि एक नंबरचा माल जास्त असल्यामुळं येणारं उत्पन्न पण चांगलं येतं ह्याच्यामध्ये. तर आता सध्याचा हा प्लॉट आहे 1.25 एकराचा प्लॉट आहे, तर ह्याच्यामध्ये कमीत कमी 30 टन तर माल आरामशीर निघेल असा प्लॉट आहे सध्या, कारण ह्याच्यामध्ये सेटिंग पण चांगली पडलेली आहे आणि फळांची साईज पण चांगली आहे आणि प्लॉट एकदम लास्ट स्टेपला आहे तरी पण एकदम ग्रीन आहे प्लॉट एकदम.
बऱ्याच वेळा दर पडल्यानंतर कलिंगड असे रस्त्यावर फेकलेले बघायला मिळतात, मग कसं?
सर कसं आहे, जर कलिंगडाचं साध्यात साध्या गणित जर आपण केलं तर आता समजा एक 20 टनापर्यंत ॲव्हरेज पकडला आणि कमीत कमी 5 रुपयाचा जर रेट पकडला तरी पण लाख रुपये आपलं उत्पन्न येतं. आणि खर्च आता ह्यांचं ड्रिपसहित 78,000 रुपये खर्च झाला म्हणतात, जर ड्रिप सोडून जर आपण काढलं तर 50,000 खर्च झाला.
हो,
जर मला सांगा 2 महिन्यामध्ये कुठलं बँक आहे, कुठली पतसंस्था आहे किंवा कुठली स्कीम अशी आहे जी की पैसा डबल करून देतं, म्हणजे 50ला 50 यांना 2 महिन्यामध्ये लागून आले.
डबल करून. म्हणजे शेतकऱ्यांनी नियोजन व्यवस्थित केलं तर शेती परवडते.
हो हो, प्रॉपर जर ॲव्हरेज याला जर पडला कलिंगडामध्ये तर आपल्याला खर्च म्हणजे वेळच्या वेळी फवारणी केल्या प्रिव्हेंटिव्ह आणि खर्च कमी करून जर आपण प्रॉपर जर वेळच्या वेळी लक्ष देऊन जर पीक घेतलं तर 100% शेतकऱ्यांना कलिंगड हे परवडणारं पीक आहे.
ऊस शेती फार लांब त्या ठिकाणी चालते, 1.5-2 वर्ष चालते नाही, उत्पन्नही तेवढ्या त्या मापात मिळत नाही. आता एक कमी दिवसात तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळालं, मग बरं वाटतंय का?
एकदम बरं वाटतंय.
इथून पुढं मग अशी पिकं घेणार का तुम्ही?
हां, आता पैसे एवढे चांगले झाल्यामुळं भावना जागृत झाली ना की उसाला 15 महिने सांभाळा, 18 महिने सांभाळा, टोळीची वाट बघा.
हां हां हां,
आता कारखान्याशी तुम्ही किती रिलेटेड असला तरी थोडंसं उशिरा ऊस नेलाच जातो.
कमी जास्त होते, बरोबर. हां
भले तुमच्याजवळ जे आमदार असतील अध्यक्ष असतील, पण काय कारणानं थोडासा उशीर होऊ शकतो, लागतो.
हां, हां, होतो होतो. हां हां,
आता प्रत्येकजण त्याच्यामधून वेगवेगळा विचार बी करतो आणि आम्ही तो अनुभव पण घेतोय प्रत्यक्षात.
बरोबर आहे. हां हां हां,
त्याच्यामुळे असे शॉर्ट टर्मची पिकं जर चांगले पैसे देऊन शेतकऱ्यांना गेले तर कुणीही ऊस शेतीकडे वळेल असं वाटत नाही. पाण्याची बचत बी मोठ्या प्रमाणात होईल आणि बाकीचा खर्च पण बऱ्यापैकी मेंटेनन्सचा कमी होऊन जाईल.
समाधानी आहात तुम्ही.
हो, समाधान आहे.
तर मंडळी, आपण पाहिलं कलिंगड उत्पादक असणारे पाटील साहेब आणि त्यांना मार्गदर्शन करणारे कलर सीड्स कंपनीचे सर्व अधिकारी. कलिंगड पीक हे कमी दिवसामध्ये जास्त उत्पादन देणारं पीक आहे. पाटील साहेबांना त्या ठिकाणी दर सापडला, कारण हे पीक त्या ठिकाणी चांगलं फुललं आणि फुलल्यामध्ये परभणीकर साहेब असतील, पाटील साहेब असतील, या दोघांनी त्यांना कन्सल्टिंग केलं, मार्गदर्शन केलं. नुसतं बी किंवा रोप विकून त्या ठिकाणी ही दोघं थांबले नाही, तर प्रत्येक आठवड्याला शेतकऱ्याच्या प्लॉटवर त्या ठिकाणी व्हिजिट देऊन कुठली औषध मारायची आणि कशा प्रकारे माल फुलवायचा हे सगळं मार्गदर्शन त्यांनी केलं. त्यामुळे पाटील साहेबांच्या चेहऱ्यावर आज समाधान फुलले आणि ऊस पट्ट्यामध्ये इथून पुढे मी असे शॉर्ट टर्म पिकं घेईल असा मानस, असा ध्यास त्यांनी या ठिकाणी घेतला आहे. त्यांना या ठिकाणी कॉम्बॅट कंपनीच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सहकार्य केलं. म्हणजे शेतकरी राजा या ठिकाणी चांगलं काळ्या मातीमध्ये सोनं पिकवू शकतो आणि एक प्रकारे लाल सोनं पिकवण्याचं काम पाटील साहेबांनी, परभणीकर साहेब आणि पाटील साहेब या कलर सीड कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी केलं. म्हणजे अशाच नवनवीन यशोगाथा, असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.